Shri Radhe Radhe milk centre, हमारे पास शुद्ध दही, दूध, घी, खोवा, श्रीखंड, बासुंदी, पनीर और स्वादिष्ट मिठाइयाँ मिलेंगी। शादी समारोह और पार्टी के लिए संपर्क करें। हमारा पता है स्टेट बैंक के बाजू में, मेन रोड, bela. प्रोप्राइटर सन्नी उर्फ अभिलाष गौड़। मोबाइल नंबर है हमारा 7989676718 और दूसरा नंबर है 8886797235।
नमस्कार, maymauli हिंदी समाचार में आपका स्वागत है और मैं हूं शेख इस्माइल। दर्शकों, आज माता जिजाऊ का और स्वामी विवेकानंद की जयंती bela केंद्र के शिवाजी चौक पर और शिवाजी महाराज के स्टैचू के सामने बड़े भव्यता से मनाई जा रही है। दर्शकों, माता जिजाऊ वो एक माता है, राज्य माता कहलाती है और हिम्मत देने के लिए वो सबकी माँ है। अभी दर्शकों, जिस तरह से स्वराज्य घराने के लिए शिवाजी महाराज को जिस तरह से संस्कार दिए हैं और जिस तरह से उनको शिक्षण दिए हैं, वो सर आंखों पर है। दर्शकों, हम सब देखते हैं कि आज को ये इस तारीख को 350 साल बीत चुके हैं, लेकिन कई सारे देश के अंदर बादशाहत गुजरे, कई सारे राजा महाराजा गुजरे, लेकिन सभी के ज़बान पर नाम जो है वो शिवाजी महाराज का आता है, क्योंकि शिवाजी महाराज वो एक ऐसे राजा थे जो अन्याय के खिलाफ, जहाँ पर भी अन्याय होता था वो स्वयं खड़े रहते थे। दर्शकों, हम सब जानते हैं कि शिवाजी महाराज की पैरवी करने से और शिवाजी महाराज का नाम लेने से जिस्म के अंदर एक स्फूर्ति, एनर्जी और एक ताकत आ जाती है। और वैसे ही उनकी माता यानी जीजा माता, हम सब की माता जिजाऊ का आज जयंती बड़े भव्यता से मनाया जा रही है। अभी दूसरे पहलू में देखा जाए तो आज स्वामी विवेकानंद की भी जयंती मनाई जा रही है, क्योंकि स्वामी विवेकानंद एक ऐसे महान शख्सियत थी जिनकी तारीफों के अगर फूल पूरी दुनिया में भी बिछाया जाए तो कम है, क्योंकि उन्होंने जो युवाओं को प्रेरित किया है, तो युवाओं को बुराई के रास्ते से हटाकर धार्मिक रास्ते पर धर्म की रक्षा करने के लिए सतत सामने लाया गया है। और उनका भी आज जयंती सभी यानी हर जनप्रतिनिधि आकर, हर आम आदमी आकर आज जीजा माता और स्वामी विवेकानंद की जयंती और उनके चित्र पर फूल अर्पित कर रहे हैं। धन्यवाद।
मॅडम नमस्कार.
काऊन उशीर?
नमस्कार.
संदीप दा.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. आमचं तुमचं नातं काय? जय जिजाऊ. नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. आमचं तुमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
या या या. हो, रेडी.
प्रफुल्ल भाऊ, थोडं.
जय भवानी, जय शिवाजी. बोलो जिजा माता की जय. स्वामी विवेकानंद की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. बोला की जय. स्वामी विवेकानंद की जय.
थांबा थोडं, थांबा थोडं. इकडे पाहा. थोडा वैसा थोडा पीछे हो जा.
आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रतुंड अलंकृत पुण्यश्लोक राजमाता, राष्ट्रमाता, वीरमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
स्वामी विवेकानंद की जय. विवेकानंद अमर है, अमर है, अमर है, अमर है, अमर है.
योगी विवेकानंद की जय. प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद की जय.
जयंतीनिमित्त आणि स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त इथं उपस्थित झालेले सर्व मा जिजाऊच्या भक्तांना आणि स्वामीजीच्या भक्तांना, प्रत्येकांना माझा हृदयपूर्वक नमस्कार. सांगायचं म्हटलं तर आपण आज ह्या महात्म्यांच्या जयंत्या करता म्हटलं तर याचे विशेष काय आहे, यांनी का यायचे आपण जयंत्या करताव, याच्याबद्दल आपल्याला खूप विचार करून याच्या जे करित्या आहे त्या करित्यावर आपण पण काहून नाही चालू शकत आहोत, याच्याबद्दल फार मोठी विचार करण्याची आत्ता गोष्ट जरूरत आहे. सांगायचं म्हटलं तर महाजिजाऊने ज्या छत्रपती शिवाजी महाराजाला घडवलं, त्यामध्ये जिजाऊ मातेने जे साम्राज्य जिकासाठी तिनं जे शिक्षण दिलं आणि शिवाजी महाराजाला जे विरोधात, जे अन्यायाच्या विरोधामध्ये युद्ध करून न्याय देण्यासाठी त्यांनी जे कार्य केले त्यामध्ये आज खूप मोठा मा जिजाऊचा हात आहे. म्हणून ह्या मा जिजाऊच्या कर्तृत्वाला पाहून आपले आपापल्या परिवारमध्ये सुद्धा आपण मा जिजाऊचं थोडं तरी विचारधारा करून त्याच्या विचारानं आपण जर चाललं तर मा जिजाऊ तर आपण होऊ शकत नाही, पण मा जिजाऊ एक तिला एक देवीचा अवतार असलेला आहे. ते जे भवानी म्हणून म्हणतो आपण, भवानीनं जे महाराजाला युद्ध करायसाठी जे तलवार दिली ते साक्षात आपली मा जिजाऊच आहे. त्या मा जिजाऊच्या तलवारीने याने तिनं जे जे सांगितलं त्या त्या हिशोबात जे कारभार केला म्हणून शिवाजी महाराज आपले आज यशस्वी होऊन आज छत्रपती शिवाजी महाराज झाले. अशा महाराज घडवणाऱ्या पुत्राला जन्म देणाऱ्या मातेचा आज जयंतीचा कार्यक्रम आपल्याला करायला मिळत आहे म्हटलं तर आपलं सौभाग्य समजा. आणि जे स्वामी विवेकानंद जे आहे त्या युवकासाठी, युवकांना कसं वागायला पाहिजे, का करायला पाहिजे, त्याबद्दल त्यांच्या आचरणावर आपण त्याचे आचरण आपण घेऊन तसे जगलं तर आपल्या युवकसुद्धा त्या भारत देशाला आत्ता सक्त युवकांची जरुरी आहे. म्हणून या युवकांनी महाराजांच्या विचारावर चालावं म्हणून मी प्रत्येक युवकांना विनंती करतो. आणि जे मातेच्या जयंतीच्या आणि स्वामी विवेकानंदच्या जयंतीच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले सर्व भक्तजनांना मी धन्यवाद सांगत मी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय जिजाऊ, जय जिजाऊ, स्वामी विवेकानंद की, स्वामी विवेकानंद की.